जर या ठिकाणी जाफराबाद तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सरकार सत्ता त्यांची आहे, आमदार, खासदार, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, ग्रामपंचायत सर्व गोष्टी, सर्व सत्ता गल्लीपासून तर दिल्लीपर्यंतची सर्व सत्ता एक हाती त्यांच्या हातात होती. त्यांनी लिफ्ट इरिगेशन या जाफराबाद तालुक्यामध्ये फिरवायला पाहिजे होतं की जेणेकरून या शेतकऱ्याला या लोकप्रतिनिधी म्हणून यांच्याकडून न्याय त्यांनी या शेतकऱ्याला द्यायला पाहिजे होता. या प्रकल्पासाठी, या खडकपूर्णा प्रकल्पाला जे पाणी आहे ते भोकरदन जाफराबाद तालुक्यातलं पाणी, या दोन्ही तालुक्याचं पाणी या खडकपूर्णा प्रकल्पाला आहे, पण या दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्यांसाठी या एकही टक्का या पाण्याचा फायदा होत नाही. हा प्रकल्प खूप बऱ्याच दिवसचा झालेला आहे, त्याचं काम पूर्णही झालेलं आहे, त्या तलावामध्ये पाणी पण आहे. तिच्यातून लिफ्ट इरिगेशन माध्यमातून या जाफराबाद तालुक्यामध्ये हे लिफ्ट इरिगेशन पूर्ण या जाफराबाद तालुक्यामध्ये जे फिरवायला पाहिजे होतं, जेणेकरून इथला शेतकरी हा जो परेशान आणि दुखावलेला जो शेतकरी आहे हा एकदम सुजलाम सुफलाम आदर्श शेतकरी म्हणून असा झाला असता. पण इथं पाणी नसल्यामुळं त्या शेतकऱ्याच्या शेतीला, जमिनीला काही मुबलक पाणी.